आम्हाला गरिबी दूर करायची आहे, भूकमरी दूर करायची आहे, बेरोजगारी दूर करायची आहे, महाराष्ट्राला, देशाला सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली करायचा आहे, विश्वगुरु बनवायचा आहे आणि तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं आहे. मी माझ्या जिल्ह्यात 15,000 लोकांना काम दिलं आहे. माझ्या जातीचे 200 लोक नाही त्याच्यात. मी या लफड्यात नाही पडत. मी सांगतो लोकांना, जे आपल्या कामाने निवडून येत नाही ते जातीचं नाव पुढे आणतात. पंकजामध्ये कर्तृत्व आहे, तुमचा आवाज उचलण्याची ताकद आहे. मुंडे साहेबाची मुलगी आहे म्हणून ती मोठी नाही आहे. मी तिला आमदार म्हणून काम करताना बघितलं, कार्यकर्ता म्हणून काम करताना बघितलं, लहानपणापासून बघितलं. तिच्यामध्ये वक्तृत्व आहे, कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, कार्य करण्याची धमक आहे. आणि दुसरे कोण आहे मी बोलणार नाही. ते जर आले लोकसभेत तर तोंड तरी उघडतील का हो? आता तुम्हाला तुमच्याकरता संघर्ष करणारी, वेळ पडली तर तुमच्या हिताकरता स्वपक्षातही संघर्ष करण्याची ताकद ठेवणारी पंकजा आहे. मुंडे साहेबांची मुलगी आहे म्हणून मोठी नाही आहे, तिच्यामध्ये कार्य, कर्तृत्व आणि नेतृत्व आहे. आणि म्हणून ती या मराठवाड्याचा, महाराष्ट्राच्या विकासामध्ये ती फार मोठं कॉन्ट्रीब्युशन देऊ शकते. आणि म्हणून या जिल्ह्याचा, या लोकसभा मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर पंकजाच्या कमळाच्या फुलाची बटन दाबून तिला विजयी करा. एकीकडे मोदी साहेबाचं इंजिन आहे, दुसरीकडे शिंदे साहेबांचं सरकार आहे, डबल इंजिन, आणि तिसऱ्या बाजूला माझ्या मिनिस्ट्रीचा रोड करंट आहे. अरे बुलेट ट्रेन अशी धावल का तुम्ही केव्हा मुंबईत आणि दिल्लीत पोहोचले झोपेत कळणार पण नाही. जात पात पंथ धर्म भाषाचा विचार नका करू. तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असते तेव्हा विचार करता का माझ्या जातवाल्याकडे करू म्हणून? तुम्हाला चांगल्या हॉटेलमध्ये खायचं असेल तर विचार करता का आपला आहे का? तेव्हा तुम्हाला चांगला पाहिजे. मग निवडणुकीत कशाला विचार करता? जो आपला विकास करू शकेल, जो आपलं भविष्य बदलवू शकेल, जो गावाचा विकास करून रस्ते, रोड, पाणी, वीज आणून शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करू शकेल, तरुण मुलाच्या हाताला काम देऊ शकेल, अशी विजन असणारं नेतृत्व ती आपली गरज आहे, जे पंकजाच्या रूपाने पूर्ण होणार आहे. मला सांगितलं आहे की बीड सिटीचा बायपास, रिंग रोड आणि दोन्ही साईडला फ्लायओव्हर आणि स्लिप रोड मी निश्चितपणे करून देईन, पण पंकजाला निवडून द्याल तरच माझ्याकडे या, नाही तर येऊ नका.
आणि एकच काय, अरे माझ्याकडे द्रौपदीची थाळी आहे. मी जे बोलतो ते करतो, जे करतो ते बोलतो. हे कोणी पत्रकार मला 10 वर्षात मी जे भाषणात बोलतो असं एकही गोष्ट काढू शकत नाही की मी जे बोललो ते केलं नाही. बिलकुल नाही. मी खोटं बोलत नाही, खोटं आश्वासन देत नाही. हो तर हो, नाही तर नाही. तुम्ही फक्त एकच काम करा, पंकजाला निवडून द्या. मोदीजी आणि मी बाकी सगळं काम उत्तम करून देऊ, तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. वेळही बराच झाला, मला अजून 3 सभा आहेत, त्यामुळे मी पुन्हा एकदा हात जोडून मुंडे साहेबांचे आमच्यावर खूप उपकार आहे. त्यांनी आम्हाला नेतृत्व शिकवलं आणि त्यांचा वारस म्हणून पंकजा उभी आहे. पण केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून नाही, ते कर्तृत्व, नेतृत्व, कर्तृत्व तिच्या ठाई आहे. तिला प्रचंड मताने निवडून द्या. खरं म्हणजे मुंडे साहेबांच्या आत्म्यालाही पण तुमच्या या पंकजाच्या विजयातून खूप आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. आपण तिला विजयी करावं अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद, नमस्कार.
Hello hello.